हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी स्नेहा हितगूज तुमच्याशी आपल्या चॅनलवर आपल्या मनापासून स्वागत करते. बऱ्याच दिवसांनी आम्ही गेलो होतो एक हिंदी सिनेमा पाहिला ज्याचं नाव आहे श्रीकांत. खरं तर या चॅनलवरती मी मराठीसुद्धा सिनेमाचे रिव्ह्यूज केलेले आहेत, पण हा हिंदी चित्रपट आणि त्याचा रिव्ह्यूज करावासा वाटला कारण या चित्रपटाचं नेमकं कथानक. दुसरी गोष्ट म्हणजे हा जो चित्रपट आहे तो श्रीकांत भोला एक यशस्वी उद्योजक आहे, त्यांची एक बायोग्राफी आहे आणि जी खूप आपल्याला मोटिवेट करते. तर मला असं वाटलं की हा जो चित्रपट आहे तो मी माझ्या मुलासोबत बघणं गरजेचं आहे. तर या चित्रपटातील मुख्य व्यक्तिरेखा आहे श्रीकांत यांची. श्रीकांत बोला हे एक बिझनेसमॅन आहे, यशस्वी उद्योजक आहेत, ते एक चेस चॅम्पियन आहेत. खूप फटाफट अगदी कॅल्क्युलेटरची गरजही नाही आणि पटापट पटापट ते एक गणित एखादं सोडवून दाखवतात. ज्यांना सायन्स घ्यायचं आहे, ज्यांनी MITमध्ये ॲडमिशन घेतलेलं आहे, पण हे सगळं जरी असलं तरीही ते नेत्रहीन आहे आणि नेत्रहीन असून त्यांनी या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, म्हणून त्यांची ही जी स्टोरी आहे ती आपल्याला प्रेरणादायी वाटते. आणि हा ट्रेलर पाहिल्यानंतर मला खरंच असं वाटलं की हा पिक्चर आपण नक्की बघितलाच पाहिजे.
तर या चित्रपटातील मुख्य व्यक्तिरेखा आहे श्रीकांत बोला आणि हा रोल केलेला आहे राजकुमार राव याने. त्यानंतर श्रीकांतची टीचर, जिला ते यशोदा असं म्हणतात, देविका ही भूमिका आहे आणि ह्या रोल केलेला आहे ज्योतिका हिने. त्यांची प्रेयसी आणि पत्नी नंतर झालेली स्वातीचा रोल केला आहे अलयाने आणि त्यानंतर त्यांचा पार्टनर जो आहे रवी याची भूमिका केलेली आहे शरद केळकर. या सगळ्यांचा अभिनयाचा जर विचार केला तर खरंच अभिनय खूप जबरदस्त आहे. या चित्रपटाची सुरुवात अशी आहे की मातीमध्ये एक खड्डा खणला जातो आणि त्या खड्ड्यामध्ये श्रीकांतचे वडील त्याला पुरायला जातात, कारण त्यांना कळतं की त्यांचा मुलगा नेत्रहीन आहे. यामागे त्यांची भावना अशी असते की आपलं बाळ जेव्हा मोठं होईल तेव्हा त्याचं जगणं मुश्किल होईल, यापेक्षा ते आत्ताच गेलेलं बरं. पण कुठेतरी त्यांची ममता आड येते आणि ते आपला विचार बदलतात. पुढे जाऊन हे बाळ फार मोठं होतं आणि इंडिपेंडेंटली सर्व गोष्टी करायला शिकतं. पुढे त्याला खूप संघर्ष करून सायन्सला ॲडमिशन मिळतो. त्यानंतर माजी राष्ट्रपती APJ Abdul Kalam यांच्या संपर्कामध्ये श्रीकांत येतो. कधी काळी त्याने क्रिकेटसाठी भारताची जर्सीसुद्धा घातलेली आहे. पुढे त्याला MITमध्ये ॲडमिशन मिळतं आणि त्यानंतर एक बिझनेसमॅन म्हणून त्याचा प्रवास सुरू होतो. तर या सर्व संघर्षाची कहाणी तुम्हाला या पिक्चरमध्ये बघायला मिळेल. या सिनेमामध्ये खरं तर गाणी फार कमी आहे, पण पापा कहते हे गाणं या सिनेमामध्ये असं वापरलेलं आहे की ते सीन आणि गाणं यांचं कॉम्बिनेशन मनाला फार भावतं.
तर ही फिल्म डायरेक्ट केलेली आहे तुषार हिरानंदानी यांनी आणि एका संघर्षाची कहाणी सांगितलेली आहे. पण ह्या चित्रपटामध्ये जेव्हा आपण बायोग्राफी म्हणून जेव्हा विचार करतो ना, तेव्हा फक्त आदर्शवाद नाही आहे किंवा जरी ते नेत्रहीन आहे, त्यांचे संघर्ष जरी असला तरीसुद्धा केवळ केवळ आदर्शवाद दाखवलेला नाही की ते किती ग्रेट होते आणि काय. एक मध्यंतरानंतर, हा पिक्चरच्या मध्यंतरानंतर त्यांचं एक असं कॅरेक्टर दाखवलेलं आहे की तिथे थोडासा आपल्याला त्या कॅरेक्टरबद्दल राग येऊ शकतो. म्हणजे जेव्हा ते एक बिझनेसमॅन बनतात तेव्हा सगळ्या गोष्टींचा वापर करून ते बिझनेस करतात, मग त्याच्यामध्ये थोडंसं लालच आहे, थोडीशी मोटिवेशन आहे. चित्रपटाच्या डायलॉग्सचा विचार केला तर डायलॉग्स खूप जबरदस्त आहेत.
काही डायलॉग्स मनामध्ये खूप मनामध्ये घर करून राहतात, असे जे डायलॉग्स आहेत त्यातला मला आवडलेला की मैं भाग नहीं सकता, मैं सिर्फ लढ सकता हूँ. आणि या एका डायलॉगवरच हा चित्रपट बनत गेलेला आहे असं वाटतं. आणि हेच त्यांचं कॅरेक्टर आहे आणि हेच ॲक्च्युली मोटिवेशन आहे की मी किती धावू, ती मी फाईट करू शकतो. हा जो त्यांचा मेसेज आहे ना तो खूप जबरदस्त आहे. मला असं वाटतं हा चित्रपट आपल्या मुलांसोबत बघणं गरजेचं आहे. त्या भागामध्ये आपण स्वतः रिलेट करतो या स्टोरीशी आणि त्या मध्ये गुंततो. जो सेकंड पार्ट आहे, मध्यंतरानंतरचा जो भाग आहे तो थोडासा स्ट्रेच केल्यासारखा वाटतो. पण या चित्रपटाच्या एंडिंगला जे श्रीकांतजींचं जे स्पीच आहे ते खूपच मनाला भावतं. भारतामध्ये असलेल्या लोकांची अंध व्यक्तीबद्दल असलेली मानसिकता याबद्दल विचार करायला लावतं. दुसरी गोष्ट, आपण त्यांना कमजोर समजतो पण ते कमजोर नसतात. स्पेशल कॅटेगरी हे श्रीकांतजींना मान्यच नव्हतं आणि त्याबद्दल त्यांनी मांडलेले हे विचार आहेत.
तर या फिल्मसाठी माझ्याकडून 4 स्टार आहे, 3.5 स्टार या पूर्ण फिल्मसाठी आणि हाफ स्टार राजकुमार राव याच्या ॲक्टिंगसाठी, कारण ह्याची ॲक्टिंग खरंच खूप खूप भारी आहे.
तुम्ही सुद्धा नक्की ही फिल्म बघा आणि माझं असं म्हणणं आहे की तुम्ही तुमच्या मुलांबरोबर बघा. ही खूप छान फॅमिली फिल्म आहे आणि नक्कीच दाखवण्यासारखी आहे. त्यामुळे हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा आणि आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.